की निवडणुका होत असतात लोक घटत असतात त्याच्यात व्यक्तीच्या काय करायचं हे काही ठरवलं नाही लक्ष बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे पण काही ठिकाणी परिस्थिती थोडी निघली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अनेक साखर कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागीची इच्छा व्यक्त केली त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे जवळपास तीन लक्ष या ठिकाणी येतील त्यांच्यासमोर एक तंत्र बांधलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय हा लावायची प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू जाने थे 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 मदद एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ इथे सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पूर्ण मकर संबंधित शेतीशी संदर्भात आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात चिंताजनक आकडेवारी आहे सत्तावीस विशेषतः महाराष्ट्र आणि नगरमध्ये महाराष्ट्रामध्ये विहिरी अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे आम्हाला लोकांच्याकडे याचा ध्वजिवत माहिती केल्यावर आम्ही त्याच्याकडे ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी हा आमदार आम्ही धरणार आहोत या कामात लक्ष राखलं जाईल काही दिवस आपू अप नंतर मायगाव सघात कारखान्याची निवडणूक लागणार आहे तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष राहणार आहात कारण आता पर्यावरत वेळापूर्वीच काही जणांनी तुमची भेट केली असं की निळ झुका होत असतात लोक भेटतच असतात त्याच्यात तुम्ही व्यक्तीचा काय करायचं हे काही ठरव नाही लक्ष बाकीचे जे घटण आहेत त्याचं तर राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसत आहे होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांचं सातत्यानं अपमान होतं राहुल सोलापूरकर असतील प्रसिद्ध इतर बऱ्याचशा लोकांकडून पण कारवाई होतं असं की हे राज्याचं राज्याच असत असं काही मान्य करणार नाही त्याचा गैरफायदा घेणारे काही होत अचानक सामृदायाचा सा निकाल राज्य सरकारने नि, घ्यावा सक्त घ्यावी सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि धर्म याच्यातून अंतर हे कोणी वापर प्रयत्न करत असेल खावं त्यांनी याला

होत असतात लोक काय करायचं हे काहीच नाही नाही ठरणार असं राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतय होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांचा सातत्यानं अपमान होतो राहुल चोपूरकर असतील इतर बऱ्याचशा लोकांकडून पण कारवाई होत हे संस राज्याचं वातावरण असत असं काही मी मान्य करणार नाही ठिकाणी युजली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही होत अचानक सामुदायाचा निकाल राज्य सरकारने घ्यावा सत्वभूमी घ्यावी सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्या मध्ये जाग आणि धर्म याच्या अंतर हे तुम्ही प्रयत्न करत असेल तर राज्य सरकारला भूमिका घ्यायचा प्रश्न जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे ते नाराज आहेत अशी चर्चा होती त्यांच्या उत्तर पण वेगवेगळे आदर काढले जात होते त्यांनी उत्तर दिले आणि तुम्ही त्यांचं उत्तर आज थापल

साहेब मल्हार झटका आणि वरून वाद निर्माण झालेला आहे जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे पण राज्यावरती काही लाख कोटीच कर्ज आहे साडेनऊ साडेनऊ लाख कोटीच कर्ज आहे ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटी पर्यंत होत साडे नऊ लाखी माझ्या वाचनात त्याच्या बीड मधली परिस्थिती वेगवेगळे व्हिडीओ करू येतात गुन्हेगारी वार्ताहर दिनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर असं की वीज हा आज ती वीजची अवस्था आहे कधी वीज शांत सौम्याने सगळ्या रस्त्यांना घेऊन जाणारा असा जिल्हा असा माझा अनेक कर्तचा अनुभव आहे मी स्वतः त्या भागात लक्ष देत होतो तिथं मी सदस्य आमदार म्हणून तिथे निवड नाही एक प्रकारचं सामंजस्यचं वाटत होत जुनदयाने काही लोकांनी सत्यता गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्काळ गेले काही म्हणणे आज वीज दिसते माझं सच्य की राजेचार करता जो कोणी कायदा हातात घेतो वातावरण खराब करतो अशांचे संबंधी अत्यंत सक्त असं घालून हे असण्याची गरज आहे आणि गरज आहे ती कशी होती पोलीस त्यांच्यासोबत कौतुक प्रश्न तुम्हाला निमंत्रण दिलेलं दहा तारखेचं साखर जय पवार यांनी त्यांच्या भविप्रश्नी कुटुंब एकत्र येणार काय नाही केंद्राच्या शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाही याला कोण जबाबदार आहे राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार योजना अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा